धनगर समाजाचा जिंतूर फाटा इथं रास्ता रोको आंदोलन, वाहनांच्या दोन किलोमीटर पर्यंत लागल्यात रांगा. वसमत तालुक्यातील धनगर समाजाच्या अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून जिंतूर फाटा इथं सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये वाहनांच्या दोन किलोमीटर रांगा लागल्या होत्या. धनगर समाज यांच्या आरक्षणाच्या अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून गेल्या सोळा दिवसापासून पंढरपूर, नेवासा, लातूर इथं उपोषणाला बसलेल्या समाज बांधवांना पाठिंबा म्हणून हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये राज्य रस्त्यावर वाहनांच्या दोन किलोमीटर अंतरावर रांगा लागल्या होत्या. धनगर समाज बांधव यांनी आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं नाही, आमच्या हक्काचं आहे, येळकोट येळकोट जय मल्हार आदींच्या घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला. महसूल विभागाच्या मंडळ अधिकारी प्रियांका खडसे, तलाठी उज्ज्वला मैड, सहाय्यक पोलीस निरीक्षक काच मांडे, पोलीस उपनिरीक्षक सिद्दीकी यांनी समाजाच्या मागणीचं निवेदन घेतलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब बारहाते, प्रल्हाद जहाने, लिंबाजी उन्हाळे, बाजार समितीचे संचालक गणपतराव तागडे, माजी संचालक विश्वनाथ गवारे, शालेय व्यवस्थापन समितीचे गिरगाव अध्यक्ष प्रभाकर बारसे, हिवरा सरपंच बालाजी होळकर, धानोजी धानोरा माजी सरपंच शामराव हिरवे, किशन होळकर, मुंजाजी बंडे, उमाकांत काळे, गंगाप्रसाद खारुडे, जळबाजी पारटकर, दामोदर दामोदर होळकर, ओमप्रकाश गलांडे, एकनाथ साखरे, काशीनाथ बारसे, संभाजी हिरवे, दिलीप रेनगडे, बालाजी मुंजाळ, मारुती काळे, बालाजी काळे यांच्यासह तालुक्यातील समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
नियमानं हे घेता येत नाही, तरी पण या ठिकाणी जर केलेलं आहे. सर्व समाज बांधवाला विनंती करतो, या यानंतर आपणाला आपल्या भविष्यामध्ये जो होणारा आमदार आपला प्रश्न विधानसभे मांडे मध्ये मांडेल त्यांनाच आपला एक धनगर समाजाचा मेळावा घेणार आहोत.
आमचे समाज बांधव पंढरपूर लातूर पंढरपूर लातूर नेवासा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही वसमत या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे आणि आज हा रस्ता रोको झालेला आहे. भविष्यामध्ये आमच्या या आरक्षणाची अंमलबजावणी नाही झाली तर आम्ही कोणतेही आंदोलन करायला तयार होणार आहोत. यापेक्षा यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि शासनाला आमचं आरक्षण पदरामध्ये कसं पाडता पाडून घेता येईल याकरता आम्ही हाक मारल्याबरोबर सर्व समाज एकवटेल आणि रस्त्यावर उतरू आणि शासनाला आमची एकजूट दाखवून देऊ आणि आरक्षण आमच्या हक्काचं आहे ते आमच्या पदरामध्ये पाडून घेऊ.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli.